नमस्कार, मी आयुर्वेदाचार्य राम आहे. आज आपण मीनाक्षीताई लक्ष्मण इंदुलकर, राहणार लासलगाव, यांना आपल्या संजीवनी ज्यूस आणि शुगर फ्री लोशन याचा एक महिन्यात आलेला जबरदस्त रिझल्ट, त्याबद्दल आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. तर ताई, आता मला सांगा, तुम्ही हे वापरण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय रिलीफ वाटलं?
मला काम करताना थोडा आळस यायचा, माझ्या चेहऱ्यावर फार डाग होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे शुगरचा प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला आणि पायाला जास्त माझे तडे गेलेले होते, चालता येत नव्हतं मला आणि आता एकदम रिलॅक्स वाटते.
फक्त एक महिन्यामध्ये?
हो, एक महिन्यात.
इथं तुम्हाला पूर्ण काळं झालेलं होतं.
आहे ना, माझ्याकडे त्याचे फोटो आहेत, मी टाकते.
म्हणजे ते झालं आणि पायाच्या भेगा पण तुमच्या कव्हर झाल्या.
कव्हर झाल्या.
आणि तुमची शुगर सुरुवातीला हे चालू करायच्या अगोदर 506 होती.
506 होती.
आणि 1 ते सव्वा महिन्यामध्ये ती पूर्ण नॉर्मल झालेली आहे.
नॉर्मल झाली.
म्हणजे अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आपला संजीवनी ज्यूस आणि शुगर फ्री लोशनचा आलेला आहे. तर बघा, 1 ते 1.5 महिन्यामध्ये संजीवनी ज्यूस आणि शुगर फ्री लोशनचा मॅजिक असा रिझल्ट या ताईंना आलेला आहे. तर तुम्ही काय लोकांना काय सांगशाल, हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे?
हो.
100%?
100%.
100%.
माझ्या मुलीला पण देते, माझ्या मैत्रिणीला पण दिला आणि अजून माझ्याकडे 10 कस्टमर आहेत.
Thank you.
Richway Solutions, a journey towards happiness.